तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आहे एक तारीख आणि गुरुवार. नवीन वर्षाची तुम्हाला शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललोय अक्कलकोटला. ए बायको, आवर लवकर.
तर मित्रांनो, आज आम्ही जायला अक्कलकोटला. तरी माणूस मला आज न्यायला लागला नवीन वर्षाचं स्वामी समर्थ.
स्वामी समर्थाचे दर्शन करणे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा.
तर मित्रांनो, चला म्हटलं अगोदर टाक्या फुल करून घ्या. टाक्या फुल केल्याशिवाय तर पर्यायच नाही. टाक्या नाही तर फुल केल्या तर आपल्याला पुढे जाणार नाही, येणार नाही. म्हणून म्हटलं चला अगोदर टाक्या फुल करून घ्या, म्हणजे नॉन स्टॉप डायरेक्ट अक्कलकोट. मग काय आपल्याला जावं लागतं तुळजापूरहून अक्कलकोटला. तुळजापूर म्हटलं चला तुळजापूरचा घाटातला थोडासा व्हिडिओ काढून तुम्हाला तुळजापूरमधला घाट दाखवावा. मग काय निघालो, तुळजापूरचा घाट संपला, मग निघालो अक्कलकोटच्या रोडला लागलो. मग काय तुळजापूरवरून अक्कलकोटला लागलो. हे बघा मामा भांजे कसं एका गाडीवर बसल्यात. काय राजूभाईची हवा आहे, मांडे घालून बसलाय गाडीवरती. तर काय तिथून पुढे आम्ही आलो अ, सोलापूर नळदुर्ग हायवेला. हम्म, सोलापूर नळदुर्ग हायवे ओलांडून आम्हाला पुढे अक्कलकोट रोडला जावं लागतं. चला म्हणलं काय आता. तिथून पुढे आम्ही आलो, म्हटलं चला थोडस लई बोर झालतं, म्हटलं चला उसाचा रस पिऊन घ्या. इथं तर काय राजला आणि सईला घेतलं होतं कुरकुर, तर ह्यांचीच मजा चालू होती. हे तर काय आमचं बारकं लाग लहान लेकरूच आहे ते. राजन सई इकडेच राहिली पण ह्यांचंच बघून घ्यावं लागतात नखरे. काय राजनं काय पप्पाला खाऊ घेतलंच नाही, एकदम घ्यायचं जास्त आणि घालायचं तोंडात. तर मित्रांनो, आत्ता आपली एंट्री झाली अक्कलकोटमध्ये. मग काय चला म्हटलं अगोदर गंध लावून घ्यावा. गंध लावला. एवढी गर्दी बघून तर माझं तोंड पडलंच होतं. म्हटलं एवढ्या लांबून येऊन काय आता दर्शन व्हायची शक्यता नाही. असलं बेकार वाटत होतं, काय सांगायचं काम नाही. एवढी भयानक गर्दी होती, एवढी भयानक गर्दी होती. म्हणून एवढी गर्दी बघून तर आपलं सगळं तोंडच पडलं. म्हणलं एवढ्या लांबून यायचं आणि स्वामींचं दर्शन नाही भेटायचं. बघा आता मित्रांनो, तुम्हाला पुढे समजेल आम्ही दर्शन घेतलं का नाही, केलं का नाही, कसं झालं, काय झालं. व्हिडिओ कंटिन्यू बघा.
मित्रांनो, आता दर्शनात रांगेचं दर्शन थांबलं.
तर लागलोय रांगेला आता, काय काय व्हायना गेलं. म्हटलं चला किती वेळ का लाईना लागना गेला, रांगेला तर लागूया.
आज एक एक तारीख असल्यामुळे भरपूर गर्दी आहे.
काय आतमध्ये आल्यानंतर ना असं एकदम मन भरून आलं. काय पण म्हणा मित्रांनो, पण अक्कलकोटला आलं ना एकदम भारी आणि एकदम छान वाटतंय, असं मन एकदम भरून येतंय, प्रसन्न वाटतंय.
इथं आल्यानंतर ना आल्याचा आनंद वेगळाच, अक्कलकोटमध्ये आपल्या स्वामींच्या दारी आलेला आनंद वेगळाच. एवढी भयानक गर्दी होती मित्रांनो. मग काय त्यानंतर मी येईपर्यंत ह्यांनी फोटोशूट वगैरे करून घेतलं होतं एकट्याचं, म्हणजे भैयाचं आणि ह्यांचं फोटोशूट करून घेतलं तोपर्यंत. म्हटलं जाऊ द्या, केलंय करू द्या, आपलं दोघांचं परत अजून एकदा करायला.
एकदम छान दर्शन झालं, गर्दी भरपूर होती, पण दर्शन चांगलं झालं मित्रांनो. बायकर साहेब, बायकर. मित्रांनो, आम्ही तर दर्शन घेतलं, पण इकडे गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे.
त्या पोलपर्यंत रांग आहे, ह्या ह्या पोलपर्यंत.
भरपूर, त्याच्या मागं सुद्धा रांग आहे. आज भरपूर गर्दी आहे, येणारे बी भरपूर आहेत. आणि आम्ही आता दर्शन घेऊन आम्ही चाललोय आमच्या आमच्या घरी. बायको
आता तुळजापूर करायचंय, घरी नाही यायचं लगेच.
बरं हा, तुळजापूर, चला तुळजापूरला जाणार आहो इथून.
तर मित्रांनो, काय जर चुकलं असेल तर माफी असावी. नक्की कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा झाला. बोला श्री स्वामी समर्थ.